खरं तर आहे ना, वाटलं नव्हतं मला रूम भेटेल म्हणून. आणि तुम्हाला एक अनुभव माझा सांगणार आहे, तो पण स स्वामींचा सांगणार आहे. कारण मला असं वाटलंच नव्हतं की आम्ही कळंबोलीत राहायला जावं किंवा परत म्हणजे रूम भेटेल असं म्हणजे वाटलंच नव्हतं. पण जसं मी स्वामींची सेवा करायला लागली, जसं मी त्यांची रोज सेवा करायला लागली, पण माझे काय काय टायमिंगला म्हणजे माझी सेवा म्हणजे मी जे अध्याय आहे ना गुरु स्वामी चरित्र सारामृत, ते मी त्यांचं पुस्तक वाचते ना, जसं ते मी पुस्तक वाचायला घेतलं आहे ना, खरं म्हणजे अनुभव सांगते तुम्हाला, तसं माझ्या म्हणजे चांगलं घडायला लागले. मला असं वाटतं की स्वामींच्यामुळंच मला ती रूम मिळाली, कारण मला वाटलंच नव्हतं की मला ती रूम भेटेलच म्हणून, असं मला कधी वाटलंच नव्हतं. कारण असं वाटलं की आपल्याला आता इथं एक वर्ष तर काढावंच लागणार कसं पण करून. पण स्वामींच्या आशीर्वादानं मला माहीत नाही, पण मी काल मठामध्ये गेलेली होती, तर स्वामींच्याकडं बघून मी म्हणजे असं पाया पडत होते, तर मला असं स्वामींच्याकडे बघितलं तर असं वाटत होतं की स्वामी हसतात माझ्याकडे बघून की बाबा होईल तुझं चांगलं, असं मला असं जरा वाटलं. मी स्वामींच्याकडे असं बघत होती पाया पडताना, तर मला तसं वाटलं की हसले माझ्याकडं बघून की होईल तुझं चांगलं म्हणून असं. पण तो एक मला अनुभवच आला. जसं मी सेवा चालू केली ना तसा मला एक अनुभव चांगला म्हणजे चांगलाच आला. तर मी खरं तर हे असंच रुटीन चालू ठेवणार आहे सेवा करायचं स्वामींचं, कारण मला मला वाटलं नव्हतं नशिबात आपल्याला रूम भेटेल, कारण पावसाळ्यात रूमा काही मिळत नाहीत काही नाहीत. जाऊ दे, स्वामींच्यामुळं तरी मला भेटली तरी रूम, म्हणून हा म्हटलं एक अनुभव शेअर करावा तुमच्यासोबत. तर मी चहा ठेवला आहे. हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, माझा अवतार काय एवढा चांगला नाही आहे, तर तुम्हाला एक सांगायचं आहे, मी दोन तीन दिवस झालं व्हिडिओच नाही काढलेला, कारण आहे ना आता आम्ही इथं राहतो ना तळोजामध्ये, सिडकोच्या रूममध्ये आम्ही राहतो आहे आत्ता सध्या. तर आम्हाला म्हणजे इथून असं लांब पडतं आहे सगळं, म्हणजे भाजीपाला म्हणा, ह्यांना यायला उशीर झाला तर रिक्षा गाडी काहीच भेटत नाही, परत पोरांना पण बसनं जावं लागते, परत म्हणजे काय झालं तर परत शाळेत आणायला आणायचं म्हणा काय म्हणा, सगळं असं लांबच पडते. तर आता ही रूम तर आम्ही बघितली, म्हणजे माझ्या मावस भावा मावस बहिणीच्या मुलाला सांगितलेली मी, तर त्यांना बघितली, पण सगळं म्हणजे लांबच पडते. आता कसं आहे, आमच्यात गाडी नाही ना आता ह्यांना, आता रोज जातात म्हणजे साहेबाच्या गाडीवरच जाते ते साहेबाला सोडायला. पण आम्हाला इथून कुठं जायचं म्हणलं तर अशी स्वतःची गाडी नाही आहे आणि आम्ही घेऊ पण शकत नाही खरं तर आता सध्या.
तर मला असं सांगायचं होतं की आम्ही आता रूम बघितली कळंबोलीत, तर तिथं परत जायचं आहे, रूम चेंज करायचे, म्हणजे इथलं सामान परत तिथं न्यायचं आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, एक चांगल्यासाठीच पण आहे ते. म्हणजे सात हजारच भाडे आहे, छोटाच रूम आहे, काय लय मोठा नाही. जो इथला हॉल आहे ना तेवढा इथल्या हॉलपेक्षा जरा कमी हॉल आहे तिथला, आणि किचन छोटंसं आणि संडास बाथरूम असं, म्हणजे तुम तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेलच. तर रूम बघितला आहे, म्हणजे तिथल्या तिथं कसं जवळ भाजीपाला म्हणा, दवाखाना म्हणा, शाळा म्हणा, आणि आपला खर्च पण वाचतो आहे ना, म्हणजे बसचं, पोरांच्या बसचं पण पैसे वाचतात, म्हणून तिथंच रूम बघितली. ती पण नशिबानं आम्हाला भेटली रूम, कारण आम्ही आधी बघितलेली रूम पण ती आम्हाला खाली म्हणत होता तो माणूस, खाली एक आहे रूम, म्हणजे तळमजला एक रूम आहे खाली, पण खाली नको होत नकोच होती म्हणजे खाली. तर सगळ्या वरच्या रूमा गेलेल्या होत्या. कॉर्नरच्या असल्यामुळे आठ रूमांची बिल्डिंग आहे, म्हणजे आठ रूमा आहेत तिथं, सात नाही चार चार मजलीचा बिल्डिंग आहे ती, आणि आठ रूमा केलेल्या आहेत कॉर्नरचा रूम असल्यामुळं, त्यामुळे छोट्या रूम आहेत तिथं. भाडं पण जास्तच आहे, पण आता काय करणार, आपल्याला पोरांच्यासाठी तर केलंच पाहिजे. तर आता रविवारी बघा सामान इथलं खाली करून तिकडं चढवायला लागेल. तर पहिल्या माळ्यावर रूम भेटलेली आहे, ती पण त्या ज्या म्हणजे पहिल्या माळ्यावर जी रूम आहे ना दोन नंबरची, ती पण त्या माणसानं का सोडली, म्हणजे सामान आणलेलं होतं, बुक झालेली होती रूम, सामान पण आणलेलं होतं, पण ज्या त्या माणसाचं सामान काय तिथं बसलेलंच नाही, कपाट वगैरे काय सामान बसलेलंच नाही, त्यामुळे त्यांनी ती खाली केली रूम, त्याच्यामुळे ती आम्हाला रूम भेटली. ती रूम भेटल्यामुळं म्हटलं जाऊ दे फायनलच करून टाकायचं, कारण दुसरीकडं आता पावसाळ्यात काय रूम भेटेना झाली. तर नशिबानं आम्हाला ती एक रूम तरी मिळाली. पुढं बघू नंतर मग काय होईल ती, जर आपल्याला तिथं चांगलं वाटलंच तर ठीक आहे, नाही तर म्हणजे कसं आता आहे चांगलं तिथं, फक्त छोटी रूम आहे आणि भाडं पण आहे बरं. आता काय पहिलं पण आम्हाला सात हजारच भाडं होतं. इथं कसं सिडकोच्या रूम असल्यामुळे इथं भाडं कमी आहे, पण इथं आहे ना जवळपास काहीच नाही, सगळं लांब लांबच आहे आणि ते आपल्याला काय परवडणारच नाही आहे. कारण पुढचा पण विचार करून आपल्याला बचत पण करायची. बसला पैसे म्हणजे स तेराशे तेरा दोन्ही सव्वीसशे रुपये पोरांचं जा जाणार महिन्याचं, त्यापेक्षा जाऊ देत असं वाटतं की तिकडं आपलं रूम घेतलेली बरी, असं म्हणजे एक मनात आलं आहे, मनात आलं आमच्या, म्हणून आम्ही पंधरा दिवस रूम शोधतच होतो पावसात. काल मग मी आम्ही दो ह्यांना सुट्टी होती, मग आम्ही काल दोघं गेलो आणि सगळी रूम साफसफाई म्हणजे करून आलो.
तर आता बघू सामान खाली करून इथं इथं काय सामान खाली कराय पटकन होईल, कारण इथं आहे ना लिफ्ट आहे, त्याच्यामुळं पटापटा सामान खाली जाईल. पण तिथं फक्त जरा वरती न्यायला प्रॉब्लेम आहे, जरा माणसंच लागते तिथे. आता जर दाजी आलं जर खाली करायला रविवारी तर बघू, कारण त्यांना रविवारची सुट्टी असते. तर आता बघा ना संध्याकाळ झाली, म्हणजे सहा वाजून गेलेत. चहा ठेवते, पोरं झोपले ते. सकाळचं लवकर उठायला लागते साडेपाच वाजता, तेव्हा मी काय अजून उठवलं नाही, त्यांना उठवायला पाहिजे आता सहा वाजलेत म्हणलं. चहा करते. इथे ना दूधसुद्धा मिळत नाही का काय सुद्धा मिळत नाही. काय आणायचं म्हणलं ना दुकानात ना अर्जंट, तर इथं जवळ दुकानाच नाही, असं लांब जावं लागतंय. इथे चहा ठेवलाय, ते दूध तापते, ह्याच्यामध्ये आलं टाकायचं आहे, आलं टाकते. आता मला हे परत सामान बदली करायचं, परत भराभरी करायचं. जाऊ देत आता, काही नशिबानं भेटलं तरी रूम. हे आले ना पकडेन असं दाबून, असं करायचं आणि टाकायचं. लय बारीक करत नाही मी, माझ्याकडे ती आहे ती खिसणी, पण आता ती मग कुठं ठेवली मी अजून सामानच काढलं नाही, तसंच ठेवले मी सामान बांधून. म्हणजे जे डबं बिबं आहेत ना, डबंही तसंच ठेवले ते ठीक आहे, दोन ठीक आहे तसंच ठेवले ते भरून. कारण मला असं जरा मनात वाटत होतं ना काहीतरी की आपण इथं नाही राहू शकत, कारण आपल्याला इथं काय परवडणारच नाही. कारण शाळा लांब, मार्केट लांब, काय घ्यायचं अचानक म्हटलं तर लांब, पोरांच्या शाळेचं काय आणायचं म्हटलं तर इथं काय जवळपास काहीच मिळत नाही. त्यामुळे मला असं वाटत होतं की नको इथं आपल्याला राहायला. रूम चांगली आहे, सगळं छान आहे, प्रॉब्लेमच नाही काय. पाण्याचा होता मध्ये प्रॉब्लेम, पण आता तो पण सॉल्व्ह झाला आहे, पण म्हणजे पाणी येते व्यवस्थित सगळं, म्हणजे रूम बीम सगळं छान आहे. पण आम्ही आम्हाला नाही इथं परवडणार, पोरांच्या शाळेमुळं नाही बहुतेक प परवडणार. जी स्वतःची इथं रूम आहे ना त्यांना परवडेल, कारण आम्हाला कसं भाडं पण द्यायचं, बसचं पैसे द्यायचं, त्यामुळे काय परवडणार नाही. दहा हजारा दहा हजाराकडं सॉरी दहा हजाराकडं जाते, कारण सहा हजार भाडं, पोरांचे सव्वीसशे रुपये बसचे पैसे आणि लाईट बिल, आणि वरनं तिथं हे बायका येतात ना झाडू मारायला, ते माहीत नाही मला त्यांचे द्यावे लागतात का काय पैसे, पण ते झाडू मारायला कचरा न्यायला येतात ना, तेव्हा ती सही घेऊन जातात, मला माहीत नाही कशासाठी.
मग त्याचे जर पैसे असले आपले महिन्याचे काय माहीत का, म्हणजे मालक देतो का आपण द्यायचं ते मला काय माहितीच नाही. आता चहा पिते, पोरांना उठवते पहिला.